जसे या तशी इथे नावं घेतली जाते. इथे कोणाचे नाव घ्या. जाहीर झाल्यापासून निश्चित कळवलेलं आहे की या ठिकाणी श्रीदेव ब्राह्मण नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या खेळ पैठणीच्या खेळामध्ये मी भाग घेणार, हे तुम्ही विश्वासाने नव्हे तर आत्मविश्वासाने भाग घेतलेला आहे. त्यामुळे सहभागी व्हायचं आहे. आणि ही सगळी सूत्र मी सन्माननीय अभयजी यांच्याकडे देतोय. त्यांनी या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी दादा दादा एक उत्कृष्ट निवेदक, एक उत्कृष्ट कलाकार, अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आपले स्वतःचे कार्यक्रम अतिशय सुंदर अशा प्रकारे सादर करणारे आमचे अभयजी आरोंदेकर यांचं गुलाबपुष्प देऊन सर्वप्रथम स्वागत करावं दादा नाईक यांनी, अशी मी त्यांना विनंती करतोय. खूप खूप स्वागत, आपला कार्यक्रम रंगतदार जावो. तसेच त्यांचे सहकारी सन्मान श्री शैलेशजी जामदार यांचं सुद्धा या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत करतोय. आणि या संपूर्ण कार्यक्रमाची सूत्र सन्माननीय अभयजी यांनी आपल्या हाती घ्यावी अशी त्यांना विनंती करतोय.
सो गुड इव्हनिंग, मी आज तुमचा होस्ट अभय आरोंदेकर आणि सगळ्यांना नमस्कार, सत श्री अकाल, केम छो? सगळे मजेत आहेत? जरा आवाज येऊ दे. नंदू सांगतोय बाबा आम्ही 3 वाजेपर्यंत तयारी आहे आमची. जरा होऊ दे ना आवाज. सगळे तयार? इकडे बघू नका, ते तिकडच आहे. ओके, सो आजचा कार्यक्रम आहे नवरात्र महोत्सव, 7वा दिवस आहे आणि श्रीदेव ब्राह्मण नवरात्रोत्सव मंडळ यांचं 13 वर्ष आहे आणि हा स्पेशली खेळ पैठणीचा हा महिलांचा सन्मान करण्यासाठी आपण खेळ आयोजित करतो. आणि या ज्या पुरस्कृत लाभले त्यांचे सौ सुनीता पाटील आणि म्हापणकर कुटुंबीय यांचे खूप खूप धन्यवाद. अर्थात सूर्यकांत उर्फ गोट्या म्हापणकर यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित केली आहे. आणि ज्या भगिनी आज ऑलरेडी स्टेजवर आहेत त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. त्यांच्यापासून एकच प्रश्न करतो, आपल्याकडे नेहमी खेळ पैठणीचा आपण साजरा करतो, बरोबर, महिलांसाठी आहे अर्थात खेळ पैठणीचा, कारण पैठणी ही बायकांसाठी महत्वाची आहे. जर खेळ पुरुषांचा ठरवला तर काय नाव द्याल त्याला? तुम्हाला गिफ्ट देणार आहे मी माझ्याकडनं, नो प्रॉब्लेम. पुरुषांचा खेळ ठरवला तर काय नाव देणार?
हॅलो,
चालेल.
जसा खेळ पैठणीचा म्हणतो तसा खेळ शर्टाचा किंवा पॅन्टीचा.
पॅन्टसाठी.
यांच्या उत्तराला घाबरलो होतो ऍक्च्युली मी. मी विचार करत होतो की बहुतेक कपडे बिपडे आमच्या अजून जुन्या जमान्यातच आहे. आम्ही कपडे आहेत ना सगळ्यांच्या घरात, तर कपडे आहेत, म्हटलं तर काहीतरी नाव घ्यायला पाहिजे होतं ना. तुमच्यामध्ये काय गिफ्ट? ओके, आपल्याकडे गिफ्ट आहे, तुमच्यासाठी गिफ्ट आहे. जरा वहिनीसाठी जरा टाळ्या वाजवा. तुमच्यापैकी कोण सांगेल का? तुमच्यापैकी काय देणार?
खेळ सुटाचा.
खेळ सुटाचा.
सुटाचा.
वा, जरा सॉरी वहिनी तुम्ही सांगा भाऊ. आमच्याकडे खेळ काहीच नाही. कमाल आहे यार, असं असतं का?
खेळ शर्टाचा.
शाबास. आणि कोण आहे आपल्यातून?
खेळ फॉर्मलचा.
शाबास. आणि खेळ सुटाबुटाचा असला तर चालेल? ओके, तुमच्यासाठी जरा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. ओके, सो परत एकदा आपण घेऊन आलोय श्री देव ब्राह्मण नवरात्रोत्सव मंडळ आयोजित वर्ष 13वे होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
Thank you very much. आपण वेळ घालवायचा नाहीये, करायचं भरपूर होतं, पण आता ऑलरेडी 11:30 11:45 होत आले आणि महत्वाचा कार्यक्रम दूर राहील आणि जे करायचं नाही तेच होईल. ओके, ठीक आहे. ज्यांना ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी कृपा करून इथे यायचे. मला सांगितलेलं कमीत कमी 50 माणसं नंदुरेत सांगितलेली होती. जर 50 पैकी 40 जर नाही आली, बॅक बघूया. चला पहिले तुम्ही इथे सगळे इथे या जरा प्लीज. तुम्ही भाग घेणार ना? अवस्था म्हणतो आपण, सगळ्यांना खेळायचं असतं, फक्त मला कोण पुश करते ह्याच्यातच लोक असतात. मी जाणार नाहीये, तिने मला पाठवलं, राईट? सो काळजी करू नका.
या साईडला. ओके, एक नंतू ते जरा छोटी
त्याचं काय आला?
जरा. सो आजचा कार्यक्रम जर गॅप ठेवू नका, म्युझिक चालू ठेवा. ओके, सो आजचा कार्यक्रम
हॅलो हॅलो अभय सर, एक मिनिट.
नंदू सांगतोय त्याप्रमाणे 2-3 वाजेपर्यंत राहायची तयारी आहे, पण एक मानाचा खेळ म्हणून खेळायची तयारी नाही हेच वाटते.
चला या, उठ उठ. इकडे
अजूनही कुणाला वाटत असेल तर बिंदास उठा, कुणी हसणार नाहीये, कुणी काही बोलणार नाहीये आणि ही संधी फक्त आत्ताच मिळते. तुम्ही जर घरी जाऊन खेळायला प्रयत्न केलात तर घरचे भटाकडे जाणार आहेत, लक्षात ठेवा. विचारायला काय झाला,
चल. ए नमी, नमी चल चल चल. लोक काय विचार कसलो करताय? चल पटकन चल.
तुमचं रक्षण करण्यासाठी दुर्गा माता झाली,
चला चला
दुर्जनांचा नायनाट करण्यासाठी कालिका झाली आणि आज या कलियुगात संसारात आपल्या पतीबरोबर प्रत्येक संकटाशी मात करण्यासाठी ती आज कलियुगात स्त्री झाली.
चल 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 चल. शीतल शीतल चल, शीतल शीतल चल चल.
ती स्त्री आहे तुम्ही आणि तुम्ही कशाला लाजताय तरी मला काय माहिती. आज आपण पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करायची तयारी आहे आपली. आज जर या मंडळाने तुमच्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केला आहे तर त्याचा आस्वाद नक्कीच घ्यायला पाहिजे, भले तो एवढा काय असेल ना, पण घ्यायला पाहिजे.
ए सोनाली. हॅलो हॅलो, चला चला.
सो झाले.
येतात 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 येतात. इकडे माझी काय प्रश्न बिश्न काय नाही बाबा.
हा, एक महत्वाचं मला इथे यायच्या अगोदर सांगितलं की प्रश्नोत्तराचा कार्यक्रम नाहीये, अजिबात नाहीये.
प्रश्नोत्तराचा कार्यक्रम नाही आहे, ऐका तरी. चला चल चल, उठते कुठे इथे.
तुम्हाला प्रश्नोत्तराचा कार्यक्रम आहे तर मी खालच्यांना प्रश्न विचारतो.
चला चला पटकन चला. आपण म्हणून उठा, कोणाचे नाव घेतलं जाणार नाहीये.
मगाशी वहिनीला विचारत होतो, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला एक गिफ्ट देणार आहे मी. बायकोचं सगळं ऐकणाऱ्या नवऱ्याला काय म्हणतात?
चला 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 पटकन चला, उशीर होते, पाऊस
नवरा. वहिनी एक मिनिट जरा इकडे वरती बघा, एकच प्रश्न, प्रश्न सगळे समजून घेतले, काहीतरी गडबड झाली म्हणून.
ओके का सोनाली चल पटकन.
अरे आमची मैत्रीण आहे ती सांगेल, बायकोचं सगळं ऐकणाऱ्या नवऱ्याला काय म्हणतात?
चला या इकडे, चला या, चला.
बायकोचं सगळं ऐकणाऱ्या नवऱ्याला काय म्हणतात?
काय मागे मागे जाता?
काय नाही म्हणत, कमाल आहे.
चल
चला सांगून टाका. त्याचे काय शेजारी नसेल ना कोणतरी ऐकत असेल ना, जरा टाळ्या वाजवा. ओके, तुमच्यासाठी गिफ्ट आहे, मग मग देतो.
ये अंजू, अंजू ये, अंजू ये, दाजीकडे बघू नको, ये दाजीकडे कशा बघतो?
तुम्ही फार अनुभवी आहात, बरोबर ना? तुम्हाला एक प्रश्न विचारतो, नवऱ्याबरोबर भांडणं झाल्यानंतर बायका भांडी का आपटतात?
चल अंजू, चल ये, ये ये तू ये.
रागाने.
कुणाच्या
स्वतःच्या.
भांडी कुठची असतात, माहेरची की सासरची?
दोन्ही.
दोन्ही असतात. किती अनुभव बघितला विचारा, असे अनुभव पाहिजेत. Okay, thank you very much Ajgaonkar sir. तुम्ही जरा नोट डाऊन करून घ्या. ओके, तुम्ही इथे यायचंय, तुम्हाला मी नंबर देणार आहे. एकच मिनिट, ह्याच्यात नंबर्स आहेत, तुम्ही असं यायचंय, जस्ट मिनिट सांगतो. एक नंबर घ्यायचा आहे आणि राऊंड मारून परत इथे यायचं आहे, असंच येणार बरोबर राऊंड मारून. ओके, एक नंबर घ्यायचा आहे, पिन लावायची. Okay, ready, start music. तू हे टाक.
नावाप्रमाणे नाव घेऊ काय?
Yes, number start, music करो.
number
एक घ्यायचा नंबर. चला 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 चला, आज खेळायचंय, घरचं सगळं विसरायचंय, रांधा वाढा उशी काढा सगळं बंद आज सकाळपर्यंत. एक एक घ्यायचंय, असं घ्यायचंय, इथे टाका. ओके, एकच घ्यायचा नंबर. क्या बात है. Okay, slow down. Okay, slow down, slow down. हे नंबर तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही घरी फोन मारून सांगू शकता, पण आत्ता बंद आहे. ओके, बऱ्याच जणांना वाटलंय सर बंद आहे ना का चालू आहे?
बंद आहे, बंद आहे.
बंद आहे.
हरियाणा चालू
ओके, असू दे, नंबर नोट डाऊन करा, कदाचित आलं तर माझंच भाग्य खुलेल, मलाच आशीर्वाद द्याल. ओके, सो तुम्हाला नंबर का दिलाय? मी जर तुम्हाला एक नाव विचारायचा प्रयत्न केला ना, त्याच्यात अर्धा तास जाईल, म्हणून तुम्हाला नंबर दिले. तुम्हाला गेमच्या पहिल्यांदाच सगळ्या नियम नियमावली सांगून ठेवतो. आपण एका सुसंस्कृत घरातून आलोय, त्याच्यामुळे कुठेही कुठच्याही गेमला कुणीही ऑब्जेक्शन घेऊ नका कुणावरही, नंबर 1. दुसरं, तुम्ही फक्त ऑब्जेक्शन फायनलला घेऊ शकता, फक्त फायनलला दुसऱ्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता. ती चिटिंग करते, ती काय करते तुम्ही सांगू शकता, तुम्हाला तो अधिकार आहे. पण त्याच्यापूर्वी एकही गेमला कुणीही ऑब्जेक्शन घ्यायचं नाहीये. का तर एक तर आम्ही इथे आहोत, सर इथे आहेत, नोट डाऊन करतायत, आणि तिसरा माणूस पण इथे आहे. ओके, एक झाला. आजपर्यंत तुमची किती जण खेळले पहिल्यांदा? खेळ पहिल्यांदा कोण कोण खेळले? एकच खेळले, दोघे तिघे खेळले. ओके, आजपर्यंत असं झालंय, एक गेम खेळल्यानंतर डायरेक्ट खाली, असं झालंय ना. इथे तसं नाहीये. तुमचा ग्रुप केला जाईल, तुम्हाला एक एक गेम दिला जाईल, त्याच्यानंतर त्याच्यातली जे कोण मेंबर असतील त्यांना सेमीफायनलमध्ये जाईल. आता जे उरलेले आहेत त्यांच्यासाठी परत एक गेम असेल, त्याच्यातले सिलेक्ट करून आम्ही सेमीफायनलला घालणार आहे. ओके, त्याच्यानंतर सेमीफायनलमधनं आम्ही कमीत कमी 3 चेहरे काढणार आहेत. ते 3 चेहरे सेमीफायनलला जातील. सेमीफायनलमध्ये हरलेल्या माणसाने काय करायचंय, इथेच थांबायचंय. त्याच्यातनं आम्ही परत एक माणूस काढू आणि सगळं मिळून 5 जण फायनलला जातील. मी तुम्हाला सांगितलं 3 आणि 1 4, एक कुठे गेला? एक पहिलाच एक तुम्हाला टास्क देणार आहे मी, सिंपल टास्क आहे. तो टास्क जर तुम्ही एकच माणूस तुमच्यापैकी एकच डायरेक्ट फायनलला जाणार आहे. मजा आहे ना, पहिल्या डायरेक्ट जम्प. ओके, पण त्याचं सिलेक्शन आजगावकर सर करणार आहेत. आजगावकर तुम्ही मोबाईल चालू ठेवा, कारण तुम्हाला कन्फ्युजन होईल कदाचित. ओके, जे काय आहे तुम्ही करणार आहे आत्ताचा टास्क कुणालाही बंधनकारक नाही आहे, पण केलात तर अतिउत्तम आहे, डायरेक्ट फायनलला जाणार. सिंपल आहे, त्याच्यासाठी मोठं कष्ट काय घ्यायचं नाही आहे. सर जे काय वाटेल त्याला सिलेक्ट करणार आहे, त्यांना वाटलं चांगलं चांगलं, कदाचित मी त्यांना कॉर्डिनेट करेन. ठीक आहे, तर पहिलं काय करायचं आहे ते सांगतो तुम्हाला. आपल्याला फक्त एक कॅटवॉक करायचं आहे, सिंपल, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, मी दाखवतो तुम्हाला. नुसतं चाललं तरी चालेल, जरा थोडं इकडे तिकडे पाय हलवले तरी चालेल, हातपाय हलवून चाललं तरी चालेल. मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो, तुम्हाला जे शक्य असेल तसं करा. हे आयुष्यात करण्याची संधी इथेच भेटेल, तुम्हाला ऐश्वर्या राय बोलणार नाहीये. ओके, एवढी संधी चुकू नका. आणि जरा एकदा जोरात टाळ्या माझ्या माऊलींसाठी, कारण तुमच्यामुळेच कार्यक्रम फुलणार आहे आणि सगळ्यात जास्त या रसिक मायबाप आमचे प्रेक्षक आहेत त्यांच्यामुळे फुलणार आहे. ओके, ही जरा लाईट बंद करा.
ओके, सिंपल आहे, काय टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला दाखवतो. जरा एकदा जोरात टाळ्या होऊ द्या आपल्या भगिनी माऊलींसाठी. जरा एवढी तरी कंजूसी करू नका, होऊन जाते जरा. Yes, great. अशा टाळ्या चालू ठेवा. ओके, सो रेडी? मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो. तुम्हाला तसं काय चालतं, नुसतं चाललं तरी चालेल. कदाचित तुमचं चालणं आजगावकर सरांना पण चांगलं वाटू शकतं. ओके, त्याच्यासाठी मोठं कष्ट करायची गरज नाही, राईट सर? Yes, right.
मला नंबर दिसले पाहिजे.
मी सांगतो तुम्हाला. Okay, start. Yes, माणसं आहेत सगळी. Okay, ready? Service ready? जरा एकदा जोरात टाळ्या होत्या परत एकदा. चिअर होऊ दे ना. Very good. Start. एक single single, one one, one by one, one by one, by one. Yes, क्या बात है, जरा एकदा जोरात टाळ्या होऊ दे. होऊन जाते जरा. क्या बात है. टाळ्या थांबवू नका या, टाळ्या थांबवायच्या नाही अजिबात. येस, क्या क्या बात है, क्या बात है. एक मिनिट, अजून जाऊ दे. या, येस, तिकडे जाऊन जा, तिकडे जाऊन मागे जाऊ. हो, शाबास. या, क्या बात है. सही सही. हो, या, टाळ्या वाजवायला पाहिजे तुम्ही. टाळ्या सोडायच्या नाही, टाळ्या वाजवायला हरकत नाही ना बोलणं. Yes, please. काहीतरी आपल्यालाच मिळणार आहे. येस, क्या बात है. Yes please. सही, शाबास. Yes please. हो, जाऊ दे. या, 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 इकडे, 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 मध्ये या. ये पुढे, पुढे. शाबास, क्या बात है यार. सही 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 अदा. Yes please.
क्या बात है, सही सही, स्माइल, सही, शाबाश, Come on, next, yes yes, next one. ओहो, क्या नाम भाई, तालियां, शाबाश, Come on. आता काहीतरी अभिवादन मिळणार आपल्याला. देखा, क्या बात है, yes, super super, yes, the last one, सही, क्या बात है, सही. आवाज चालू ठेवा, तुझा म्युझिक चालू ठेवा, चालू ठेवा. आवडलं तर जरा टाळ्या वाजवायला हरकत नाही. आज आपल्या महिला भगिनींचं स्किल लागलंय, कसं वाटलं तुम्हाला? कुछ तो किया ना आज, काहीतरी केलं ना वेगळं. सगळ्यात या माऊलीसाठी जरा एकदा 116 नंबर लकी नंबर आहे. या जरा आई पुढे या. या आईंकडनं शिकण्यासारखं आहे. आईंसाठी एकदा जोरात जोरदार टाळ्या. क्या बात आहे, thank you. तुमच्यामुळे कार्यक्रम हा मस्तपैकी फुलणार आहे आणि आपल्याला फुलवायचा आहे. आणि खरं सांगू, तुम्ही कमी आहात ना तीच मजा आहे, ते पण सांगतो तुम्हाला. परत परत खेळायची मजा शेवटपर्यंत येता येईल, घेता येईल, राईट? सो लाईट लाव, चालू ठेवा. सर तुम्ही काय केलं?
हा, सगळ्यांचं बघितलं.
एकच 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 सांगायचं तुम्हाला, एकच सांगायचं. मला माहिती आहे ह्याच्यातलं 4-5 जणांचं एकदम परफेक्ट केलं.
हो, 4-5 जणी परफेक्ट आहे.
एकच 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 सांगा.
नंबर माझ्याकडे नाहीत ना.
अच्छा, नंबर तुम्ही मार्क करा ना, मला सांगा, तुम्ही नंबर सांगा ना.
कसं आहे, 19-20 19-20 आहेत, त्यामुळे थोडंसं वेळ लागतोय.
येस, अच्छा, मी तुम्हाला सांगतो,
105, 105.
मी सांगतो बघा, त्याच्यातलं होत असेल तर तुम्ही या इकडे, तुम्ही या इकडे, तुम्ही या. Yes please, yes please. ह्याच्यापैकी वाटते तुम्हाला?
अच्छा चला मी एक सांगतो. ह्या ताईनी चांगलं केलं असेल तर हात वरती करा बघू. किती जण वाटतं ह्यांनी चांगलं केलं? टाळ्या होते, टाळ्या जरा आवाज जरा बघूया, आवाज बघूया. आवाज आहे. ह्या ताईनी चांगलं केलं असेल तर टाळ्या. सेम आहे. ह्या वहिनीनी सेम टाळ्या आहेत यार. यांचं म्हणे काय एकच आवाज. यांचं येस. सांगा लवकर लवकर सांगायचं.
नाही, या मागचं सांग की यांच्यापैकी सांगायचं
काही सांगा, मला काही प्रॉब्लेम नाही. ह्यांच्यापैकी सांगा ना तर मागच्यापैकी सांगा.
नाही. जे काय केलेलं आहे ना, या 4-5 जणींनी केलेलं आहे, त्या याच्यात कोणीच नाही आहे.
अच्छा ठीक आहे. तुम्हाला कोण वाटते ते घ्या पुढे. थोडं बॅक चला तुम्ही.
ब्ल्यूवाली 105 नंबर पुढे घ्या.
105. ओ या वहिनी, या वहिनी. जरा वहिनींसाठी जरा एकदा जोरात टाळ्या वाजवा. याचा अर्थ तुम्ही चांगलं केलं नाही असं नाही आहे. त्यातल्या त्यात एकच करायचं होतं, एकच सिलेक्शन आहे, तिच्यामुळे 105 उद्या कन्फर्म आहे. ओके, तुम्ही खुर्ची घ्या आणि तिथे बसा. तुम्हाला फायनलला लक्षात ठेवा आणि फायनलचा नंबर नोट डाऊन ठेवायचा. 105 नोट करा, नोट करून ठेवा, कन्फ्यूज करू नका नंतर. 105 फायनल, फायनलला डायरेक्ट फायनल, फायनल करा, तिथे लिहा, कन्फ्यूज होणार. 105 म्हणून लिहा फायनल. खालच्या लिस्टला टाका, एकदम खाली लिहा.
105 ना, 101 पासून नंबर आहेत ना.
नाही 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 नाही, तुम्ही इथे खाली ठेवा. फायनलला एक नंबर तुमचा ऑलरेडी ऍड झाला, 105, राईट? 105, राईट. आपल्याला अजून 4 करायचे, 3 आणि 1 4, टोटल 5. ओके.